नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे गांधीनगरमधून. गांधीनगरसह गांधीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावांमध्ये अवैध व्यवसाय पोलिसांच्या आशीर्वादाने अगदी जोमाने सुरू आहे. गांधीनगरमध्ये तर गुटखा, मटका, गांजा, नशेच्या गोळ्या, देशी विदेशी दारू राजरोसपणे विकली जात आहे. या अवैध व्यवसायाच्या प्रेमात अनेक अल्पवयीन मुले पडलेली आहेत. या उघड्या अवैध व्यवसायामुळे अनेक सर्वसामान्य कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत. शालेय विद्यार्थ्यांच्या मध्ये सुद्धा या नशेचे आकर्षण वाढू लागलेले आहे. हे व्यवसाय करणारे नेहमी गांधीनगर पोलिसांच्या सानिध्यात असतात. त्यांची उठबस ही पोलिसांच्या बरोबर असते. पोलिसांच्या जीपमधून, पोलिसांच्या मोटरसायकलीवरून हे नेहमी फिरत असतात. त्यामुळे पोलिसांची या व्यवसायात भागीदारी आहे का, असा प्रश्न उपस्थित होण्यास वाव मिळत आहे. आणि या राजरोस अवैध व्यवसायामुळे गुन्हेगारीच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या पाठीशी हे लोक उभे राहत असल्याने गांधीनगरमधील ग्रामस्थांचे जीवन धोक्यात आले आहे. हे अवैध व्यवसाय ताबडतोब बंद करावेत, अन्यथा शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना उपतालुका प्रमुख सुनील निरंकारी यांनी दिला आहे. या निवेदनाच्या प्रती त्यांनी नामदार एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय देवेंद्रजी फडणवीस, गृहराज्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, पोलीस महासंचालक कोल्हापूर यांना पाठवले आहेत.
मी गांधीनगर शि- शिवसेना शिंदे गटाचा उपतालुकापासून त्या गांधीनगरमध्ये अवैध धंद्याचा फार मोठा हेतू चालू, अवैध धंदे चालू आहेत आणि इथं मटका, गुटखा, इतर इतर व्यवसाय जोमान चालू आहेत आणि त्याच्यावर पोलिसांचं धाक राहिलेलं नाही, त्याच्यावर पोलिसांची कारवाई होत नाही. त्यामुळे या लोक व्यसनाधीन होऊन, लोक तरुण पिढी व्यसनाधीन होऊन काहीतरी क- कृत्य होत त्यांच्याकडून होत घडतंय आणि त्या कृत्यामुळं या अशी घटना घडतात आणि ह्या घटनेला जबाबदार सर्वस्वी पोलीस पोलीस प्रशासन जबाबदार आहे. यांच्यावर काय पूर्णपणे कारवाई करावी यांच्यावर आणि यांच्या जे यांचे अ, पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन आहे यांनी गांभीर्य त्याचं हे त्याचं गांभीर्याने बघावं, गांभीर्य लक्ष द्यावं त्यांच्यावर. ते कारवाई करून इतरांना, ह्या सामान्य माणसांना वेठीस धरता कामा नये असं काम करावं. कायद्यानं कायद्या आणि सुव्यवस्थेची ती भीती राहिलेली आहे लोकांना आणि त्यामुळेच हे हे असे प्रकार घडायला लागले आणि सारखे दरवेळी प्रकार हे करतात. लोकांना मारहाण होते, पारखुदारांची दादागिरी, मटकेवाल्यांची दादागिरी, तुमचे दोन नंबरवाल्यांची, बेटिंगवाल्याची किंवा व्हिडिओवाल्यांची दादागिरी चालू आहे. त्यामुळे तुम्ही प्रशासनानं, पोलीस प्रशासनाच्यावर गांभीर्य लक्ष घेऊन हे काम हे हे याच्या सगळ्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, अन्यथा आम्ही तीव्र शिवसेना शिंदे गटातर्फे तीव्र आंदोलन छेडू.